Audio Jungle.
आज मी आपणाला स्त्री जन्माचा आदर्श राजमाता जिजाऊ याविषयी समाज टीव्हीच्या माध्यमातून संवाद साधणार आहे. खरं तर आपला भारत देश जसा थोर पुरुषांनी त्यांच्या पावन कार्याने पवित्र झालेला आहे, तसेच महान माता महाराणी राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यकर्माने पवित्र झालेला आहे. खरं तर एक काळ आपला स्वतंत्र भारत देश इंग्रजांच्या नंतर मुस्लिमांच्या आधिपत्याखाली होता. मुस्लिमांच्या आधिपत्याखाली असताना संपूर्ण भारतामध्ये स्वराज्याचं स्फुल्लिंग निर्माण करणाऱ्या राजमाता जिजाऊ या तमाम जगातील स्त्रियांचा आदर्श आहे. या राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथील राजे लखोजी जाधव व म्हाळसा राणी यांच्या पोटी झालेला आहे. त्यांना असलोजी, राघोजी आणि दत्तोजी तीन भाऊ होते. हे यादव घराण्याचे खऱ्या अर्थाने सरदार होते. त्यानंतर निजाम यांच्याकडे ते सरदारकी करू लागले. त्याच वेळेस मालोजी यांचे पुत्र शहाजी हे बंगलोर आणि सुप्या परगणामध्ये आपली वतनदारी सांभाळत होते. या शहाजी राजांचा विवाह मा जिजाऊ यांच्या बरोबर झाला आणि जिजाऊ राणीसाहेब या सुरुवातीला शिवनेरी किल्ल्यावर राहिल्या. तिथंच त्यांचा त्यांनी शिवरायांना जन्म दिला. त्यांना दोन मुलं, एक संभाजी, थोरले संभाजी आणि धाकटे राजे शिवराय. मुलगिरी करत असताना बेंगलोरच्या स्वारीमध्ये संभाजीचं कपटाने त्यांचा वध झाला आणि शिवपुत्र आणि जिजाऊ खऱ्या अर्थाने दुःखित अंतःकरणाने परंतु स्वराज्याची स्वप्ने पाहत सुरुवातीला शिव शिवनेरीवर आणि नंतर राजमहालामध्ये राहू लागल्या. खरं तर विजापूरच्या सरदाराने पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवलेला होता. या पुण्या पुन्हा वसलं जाऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था करून ठेवली होती. परंतु मा जिजाऊंनी पुण्याची जमीन खरेदी केली, तेथे सोन्याचा नांगर फिरवला आणि आसपासचे मावळे आपल्या पुत्राच्या समोर घ्यायला सांगितले आणि स्वराज्याचं खऱ्या त्याने बीज रोपण केलेलं आहे. छोट्या छोट्या मावळ्याने शिवरायाने अनेक गड किल्ले घेतले होते, परंतु अशा अवस्थेमध्ये विजापूरकर हे त्यांच्यावर खूप नाराज होते आणि धुसफुसी चालूच होते. पण जिजाऊंनी आपलं कर्तृत्व सोडलं नाही. त्यांनी शिवबा घडवला, छत्रपती शिव शिवराय झाले. परंतु ते करत असताना शिवरायांना जे नीतिमूल्याचे धडे दिले त्या इतिहासामध्ये अजरामर आहेत. खरं तर शिवराय रायगडावर असताना हिरकणी नावाची एक गवळीण खाली रायगडाच्या खाली दूध विकायला जाते आणि उशिराने ती येते दूध खपलं नसल्यामुळं, आणि ज्यावेळेस ती गडावर येते त्यावेळेस गडाचं प्रवेशद्वार बंद झालेलं असतं. हिरकणी जेव्हा कड्याकपारे चालत रायगडावर आली ही वार्ता जेव्हा शिवरायांना कळते तेव्हा ते मानासन्मानाने हिरकणीला दरबारात बोलवतात. हिरकणी आपल्या बाळाला घेऊन दरबारात हजर होते. राजे साळीचुडी घेतात, तिची ओटी भरायला सांगतात आणि समोर असलेल्या बाळाला पाहून विचारतात, काय नाव यांचं ठेवलंय? म्हणजे राजे यांचं नाव अजून ठेवलं नाही. मग हिरकणी यांचं आजपासून नाव झुंजारराव, कारण झुंजार आईची ही ही झुंजार बालकं आहेत. असे शिवरायांचं जे काय स्त्रियांबद्दलचा आदर हे जिजाऊंपासून मिळालेला आहे. दुसरी एक घटना, शिवरायांच्या राज्यामध्ये स्वराज्यामध्ये रांझ्याच्या पाटलाने एका स्त्रीवर अन्याय केलेला होता आणि ही वार्ता जेव्हा कळते जिजाऊंना तेव्हा शिवरायांना सांगते, अशांना कडक कडक शासन झालं पाहिजे. आणि मग रांझ्याच्या पाटलाचं जी शिक्षा असते, रांझ्याच्या पाटलाचे हात आणि पाय कलम केले जातात. आणि ही जेव्हा वार्ता सर्वत्र कळते तेव्हा स्वराज्यामध्ये स्त्रियांना सन्मानाने सुरक्षित वागणूक शिवराज्यामध्ये मिळत होती. हे मा जिजाऊंचं कर्तव्य, स्त्री स्त्री सत्वाचं कर्तव्य, स्त्री संरक्षणाचं कर्तव्य फार मोठं आहे. त्याचबरोबर त्यावेळेस स्वराज्य करणं, स्वारी करणं हा भाग असतोच. शिवरायांनी त्यांच्या सरदारांनी कल्याणवर, कल्याणच्या सुभेदारावर तीन वेळा स्वारी केलेल्या आहेत आणि तिथला खजिना लुटून आणलेला आहे. तो लुटत असताना एकदा धनदौलतीबरोबर एक कल्याणच्या सुभेदाराची सूनसुद्धा बरोबर आणली आणि दरबारात सगळं द्रव्य पेश करताना या कन्येला सुद्धा तिथं आणलं. त्यांच्याकडे बघून म्हणले की हे काय? म्हणले अशासारख्या सुंदर आई आमच्या आहेत, आमच्या भगिनी आहेत, तू सुद्धा आमच्या भगिनी समान आहेत, हिची हिला साडीचोळी द्या आणि पालखीमध्ये इतमानाने त्यांना त्यांच्या हवाली करा. असे शिवराय स्त्रियांचे संरक्षक, स्त्रियांचे सन्मान करते. शिवराय जे घडले ते मा जिजाऊन घडलेले आहेत. तेव्हा जिजाऊंनी स्वराज्यासाठी खूप असं काम केलेलं आहे. पन्हाळगडावर सिद्धी जोहरची ज्यावेळेस स्वारी म्हणजे शिवरायांना वेढा घातला सिद्धी जोहरांनी, तेव्हा जिजाऊ म्हटलं की द्या तो घोडा आणि द्या ती तलवार, मी मावळे घेऊन जाते आणि आत्ताची आत्ता सिद्धी जोहराचं मान छाटून आपल्या दरबारात पेश करते. अशी माता, मुलासाठी धावणारी माता मा जिजाऊ आहे. शिवरायांचा राज्याभिषेक झाल्याशिवाय त्यांना राजे मानत नव्हते. प्रचंड खर्च करून दोन वेळा शिवरायांचा स्वराज्य राज्याभिषेक झाला. त्यावेळेस मा जिजाऊंनी स्वतःकडचे पंचवीस लक्ष मोहरा शिवरायांना दिल्या आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी, स्वराज्य संस्थापक छत्रपती बनवण्यासाठी ते पैसा कामी आणला. ते पंचवीस लाख मोहरा देताना शिवाजीराजे म्हटले, मासाहेब ही रक्कम कुठली? ते म्हटले, महाराज राजे, ही रक्कम तुम्ही आमच्या खर्चासाठी जी देत होता त्यातली वाचवून आम्ही आपल्या स्वराज्याच्या निर्मितीसाठी, स्वराज्याच्या खजिन्यासाठी ही दौलत देत आहोत. याचा अर्थ शिवराज शिवराज्या शिवरायांचं स्वराज्य अडचणीत असताना बचत करून स्वराज्याला हातभार लावणं हे जिजाऊकडून शिकावं. खरं तर जिजाऊ ह्या धोरणी होत्या, प्रजावत्सल होत्या, आपल्या मुलकात झालेल्या अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या होत्या. बारा बारा मावळ्या मावळातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांना शिवरायांचे सरदार बनवले बनवणाऱ्या होत्या. जीवा महाला असेल, तानाजी मालुसरे असेल, येसाजी कंक असतील, अनेक मुस्लिम सरदार शिवरायांच्या दरबारी होते. म्हणून मा जिजाऊ ह्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या मानणाऱ्या होत्या. हा शिवरायांचा आदर्श आपल्या मातांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी घ्यावा, आपल्या मातांनी आपल्या समाजाच्या शिक्षणासाठी घ्यावा, ह्या मातांनी आपल्या देशाच्या रक्षणासाठी घ्यावा, अशी एक आपणाला विनंती करून मा जिजाऊ राणीसाहेब यांना त्रिवार असं वंदन करून थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.